होय रे सिराज, मॅच जिंकू का रे? काळी चिमणी भेटायला पाहिजे का? टेस्ट मॅच जिंकण्यासाठी इंग्लंडला फक्त पस्तीस रन्सची गरज आहे. म्हणजे पस्तीस रन्समध्ये जर चार विकेट इंडिया काढू शकले तरच इंडिया फिफ्थ टेस्ट मॅच जिंकू शकते. काय राव, प्रत्येक टेस्ट मॅचमध्ये तीच स्टोरी. प्रत्येक टेस्ट मॅचमध्ये असं वाटत होतं की इंडिया जिंकेल, इंडिया जिंकेल आणि इंडिया हरली. या फिफ्थ टेस्ट मॅचमध्ये सुद्धा सेकंड इनिंग्समध्ये तीनशे त्र्याहत्तरचं टार्गेट इंडियाने दिलं होतं. तीनशे त्र्याहत्तरचं टार्गेट छोटं नाही आणि इंग्लंडच्या विकेटसुद्धा पडल्या होत्या. बेन डकेट, झॅक क्रॉली आणि ओली पोप हे आऊट झाले होते. एकशे सहा रन्सवर तीन विकेट्स पडल्या होत्या. जवळपास दोनशे पासष्ट रन्स बाकी होते आणि फक्त सात विकेट्स बाकी होत्या. इंडियासाठी जिंकणं जास्त सोपं होतं, पण परत तीच स्टोरी रिपीट. परत बॉलिंगचा परफॉर्मन्स खराब आणि परत इंग्लंडच्या बॅट्समनची पार्टनरशिप, परत बेसबॉल. हॅरी ब्रुक आणि जो रूट यांची एकशे पंच्याण्णव रनची पार्टनरशिप झाली. हॅरी ब्रुक आणि जो रूट या दोघांनी आपल्या सेंचुरीज कंप्लीट केल्या. आवडती गोष्ट कोणती असेल इंडियासाठी तर कॅच सोडणं. हॅरी ब्रुक दहा पंधरा रन्सवर असताना मोहम्मद सिराजने हॅरी ब्रुकची कॅच सोडली आणि कॅचच नाही तर मॅच सुद्धा सुटलेली आहे. त्याच्यानंतर हॅरी ब्रुकने मार मार मारलं आणि आपली सेंचुरी सुद्धा कंप्लीट केली. आणि जो रूट, अरे यार, या जो रूटला सांगा की इंग्रजांनी ऑलरेडी इंडियाची खूप वाट लावलेली आहे, इंडियाला खूप सारं लुटलेलं आहे. आता तुझं काय बाकी आहे भाऊ की तू नेहमी इंडियाच्या मागे लागलेला असतो, इंडियाची वाट लावायला तू तयारच असतो. तीनशे एक रन झाले होते इंग्लंडचे तेव्हा कुठे हॅरी ब्रुकची विकेट पडली. चौथी विकेट इंग्लंडची तीनशे एक रन्सवर पडली. तेव्हा किती इंग्लंडला फक्त एकाहत्तर रन काढायचे होते. त्याच्यानंतर जो रूट आणि जेकॉब बेथेल यांच्यासुद्धा विकेट्स घेतल्या इंग् इंडियाने, पण तोपर्यंत खरंच उशीर झालेला होता. इंग्लंडला आता फक्त पस्तीस रन्स पाहिजे आहेत जिंकायला आणि इंग्लंडच्या अजून चार विकेट्स बाकी आहेत. खरंच एखाद्या काळी चिमणीची जादू करावी लागेल जर इंडियाला जिंकायचं असेल तर.